शुभ सकाळ. तर मी एक ना असं नवीन असं व्हिडिओ घेऊन इलय तुमच्यासाठी. आज ना आम्ही आमचा खळा करतलो. खळा म्हणजे अंगण. तर आमच्या अंगणाक ना असा ब्लॉक वगैरे घातलेले नाही, मातीचाच असा. तर आम्ही पारंपरिक पद्धतीन कसा अंगण करतो ता तुमका आज मी दाखवतले. आणि आमच्याकडे ना तुळशीचं लग्न जेव्हा येता ना तेव्हा आमच्या गावात ना प्रत्येक जण जरा तुळशीच्या लग्नाच्या आधी असा खळा करतात. तर ह्या वर्षी जरा पाऊस भरपूर होतो. आता 2-3 दिवस झाले पाऊस कमी असा, त्यामुळे मग आम्ही जरा लेटच करूक घेतो. पण आता आम्ही खळा करूक घेतलो. तर ता कसा कसा आम्ही खणतलो, कसा कसा करतलो ता मी तुमका ह्या व्हिडिओतून दाखवतलय.
हा, आता बरोबर.
आज आम्ही आमचं अंगण करतो. हे बघा आमचो लाकडी चोपाळो, जो 3 पिढी आमच्याकडे असा वर्षानुवर्ष. जुन्या काळात ना असे म्हणजे तेव्हा सोपे वगैरे नव्हते, तेव्हा मग बसासाठी ना असं लाकडाचे हे बनवायचे चोपाळे, किंवा आमच्या इकडे चोपाळो किंवा बाकडा म्हणतात. अजून आमच्याकडे असा. हा बघा आमचं अंगण आता असा असा. थोड्या वेळानं आम्ही या खणतलो वगैरे आणि मग असा प्लेन करतलो. तेका आमच्याकडे खळा म्हणतात. हेका अंगणाक आमच्याकडे मालवणी भाषेत खळा म्हणतात. तर आता आम्ही खळा करतो. ही शिडी पण आमच्याकडे हेका निसन म्हणतात मालवणी भाषेत.
ही काठी हे बघा, ही काठी बाहेर गेली, खाली गेली.
आमच्या खळ्याक ना पूर्ण छप्पर नाही हा. मग आम्ही आता तिकडे नेट बांधतो. आम्ही बांधूसाठी बघा आई काय म्हणतात का चिंदी, आम्ही चिंदी आणि बांधतो. टाकाऊ पासून टिकाऊ. ही जुनी साडी होती, मग ती वेस्टच होती, मग आम्ही अशी बांधूक त्याचा उपयोग करतो. आता असे आम्ही बांबू बांधून घेतले आहेत आणि त्याच्यावर मग ह्या आता नेट टांगतलो.
देवपूजा करूसाठी ना मी आता फुला काढते. ही जास्वंदाची झाड असा ना, तर मीच लावले होते 2 वर्षापूर्वी. खूप मस्त आता बहरला आणि त्याका खूप सारी फुला फुलली आहेत. तर मी आता ती थोडीशी काढतले देवपूजेसाठी.
आता पण व्हिडिओ दिलेलाच नाही.
हे बघ, एक मस्त जास्वंदीचं फुल फुललं. हे बघ. एवढी फुलं भेटली. अजून खालती लाल जास्वंदीवर फुलं आहेत, ती काढते आणि मग देवपूजा.
का नाही जेवत?
आणि ह्यो काकांचो आकडी कोयतो. ही बघा आकडी कोयतो. हेका आमच्याकडे कोयतो म्हणतात. तुमच्याकडे काय काय म्हणतात सगळ्यांनी माका कमेंट करून सांगा. आणि हेका आकडी म्हणतात. ही लाकडापासून बनवलेली आहे. ती अशी अडकवूसाठी, ह्यो कोयतो अडकवूसाठी असं बनवलेलं होते का गॅप.
आणि आता कमरेक बांधतो.
आणि हे असं कमरेक बांधायचा. मी आता आकडी कोयतो बांधलाय, तो बघा असं बांधतात. आणि जर काय पटकन तोडू बिडूचा असला तसा घेऊन तोडायचा आणि मग तो
आणि झाडात चढाचा येला तर आकडी मानार.
आकडी बांधणार. हा, म्हणजे कोयतो ठेवूचा एक साधन असा. मी ना आमच्या शेतात इलय, म्हणजे इकडे आमची एक बाग असा तिकडे. काका ना चिवे तोडतात. चिवे म्हणजे बांबू, आमच्याकडे चिवे म्हणतात तेका. तर आम्ही जा खळा करतो ना, त्याच्यासाठी आमका बांबू लागत होते. हे बघा, हे आमचा असा बांबूचा बेट हा. आणि काकाने बांबू तोडल्यानी आहे बघा. मी ना काकांका थोडीशी मदत करते. हे एक बांबू तोडल्यानी ना, तो मी आता ओढत ओढत असं घराकडे घेऊन जाते. अरे यार, आता हे कसं परततलो? <laughs> अडकलो. मी आता व्हिडिओ थांबवते.
माका ना असं खूप भारी वाटतं असं काहीतरी कामा वगैरे करू. मेन म्हणजे माका गावातलीच लाईफ खूप आवडतं आणि माझं बालपण माझं सगळं इकडेच गेला गावात, तर माका अशी कामं करू खूप आवडतं. ॲक्च्युली आज माझा कणकवलीत खूप म्हणजे इम्पॉर्टंट काम होता, पण ह्या आम्ही आज खळाबिळा करतो, ह्या सगळा करतो. ऐक म्हटलं की आता मी जात नाही, संध्याकाळी जाते, ह्या सगळ्या झाला काय. तर आता मी ह्या आम्ही काम करतो ना आणि मग संध्याकाळी मग मी कणकवलीत जातलंय. आता सकाळचे 10:30 झाले. काकांसाठी आम्ही स्पेशल नाश्ता बनवलं, आंबोळी आणि सांबारा.
ह्या खूप झाला.
तुमच्यासाठी केलं स्पेशल.
हो.
आंबोळे कमी पडले, मग मी आता थोडेसे असत ते आंबोळे काढून घेते. त्याला थोडंसं तेल लावून घेते. नंतर एक चमचो पीठ अजून थोडासा घेते. आता ही आंबोळी मी अशी पलटतले, मग दुसऱ्या साईडीन शेकली की आपली आंबोळी रेडी. हे का चिंगू, माझं शिंगू पण काम करू गेला बघ. आम्ही ना आता ह्या थोडासा खळा असा बिरकून घेतलो, जास्त खोल काय खणाचं नाही, थोडासा वरच्या वर खणतलो आणि मग असं पाणी घालून थोपटून घेतलो. मग आता काका आणि मी आम्ही आता खळा खणतो. हा पिकावलंय मोठा असा.
आता होय.
हा? आणि जड पण. ढेपाई येते का काका आता फोडतात. आता हे आमचं असं मंडप वगैरे बांधून झालं हा. काकाने एकदम मस्त बांधून दिल्यानी.
चल आता तुळस धु.
हा.
चल आता तुळस धु आधी.
होय. आज आम्ही खळा करतो ना, मग खळा कसा आहे, धुतला की पाणी पण हे, नाहीतर खळा करून झाल्यावर धुतली असती ना आपण तर उगाच चिखल झाली असती. त्यामुळे हाताबरोबर ना मी आता तुळस पण घासून घेते. आता तुळशीचा लग्न पण येईल ना, मग तुळशी कलर वगैरे काढू करू. शेवाळ झाली आहे, मरणाच्या हे झाला.
निरमा घालू खंय.
निरमा ना.
शेवाळ सगळी जाव खई, लकलकीत कर.
हो, ही आमची तुळस ना 1988 साली बांधलेली असा. माझ्या आजोबा पंजोबांनी कोणीतरी बांधल्यानी हा. त्याच्यावर लिहिलेला पण असा सन 1988, तेव्हापासूनची असा.
सॉरी, मी चुकून 1988 बोलले, खरा तर ती 1888 साली बांधलेली असा.
खूप जुनी आणि अशी चिरेबंदी असा ही तुळस आमची. आमचा खळा आता पुरा खणान झाला.
खूप कमी जेव्हा.
हो, आता तुम्ही बघू शकतास किती सुंदर वाटता माझं घर. अजून खळा करून झाला की नंतर मी तुमका फायनल दाखवते. हे बघा, ह्या भिरवना, भिरवना किंवा हेका चेपना म्हणतात. ह्या लाकडापासून, खयच्या लाकडापासून बनवलेला हो? सायल्यापासून? ऐनाचं झाड असता ना, त्याच्यापासून ह्या भिरवना बनवलेला असा. आणि आता ह्या खळा असा खणन झाला ना की त्याच्यावर पाणी घेऊन ना असा थोपटला जातो ना. तुमका दाखवते नंतर. Mummy, bat ball. आम्ही ना मोटर चालू केली आहे. आमचा विहिरीवरून डायरेक्ट ह्या पाणी येता. आता खळा करूसाठी पाणी होया होता ना, मग आता बस झाला. मग इकडे बघा, माझी मम्मा झाडा दाखव. आता पाऊस गेलो आहे ना, त्याच्यामुळे जरा झाडा माझी खूप बावली, त्यांका पाणी घालतोय. ह्या मांगेरांना काका आता सगळी लेवल करून घेतात.
टेमकरांचो त्याच्या पुढे असतली देवळा आरी तुमची. तरी घराकडून काय थोडा येऊ काय.
हा बघा, आता खळा ना असा पाणी घालून असं चेपून वगैरे रेडी असा, अजून ओला असा. मग आमका हे ना जावक आम्ही असे फळये टाकलो. तर आता या 2-3 दिवसात सुकात. मग जा तुमका भिरवना दाखवले ना, ते ना असं चेप देऊन देऊन ही सगळी माती बसवली जातली. आता खूप छान वाटतं ना. माझी आई बघा, <laughs> आईन माझ्या गुडगुडी, म्हणजे आई गुडगुड्यांका काय म्हणतात गे?
गुडगुडीच सुकी.
हा, सुके सुके नारळ असतात ना, तर काय म्हणतात ती वळी ना नारळाची, ती सुकत घातलेली आहे. ती आता नारळ असे फोडले आणि ती घेऊन इली आता घरात.
सांगू त्यांका तनवडे हा म्हणून.
खळा ना आता चेपून वगैरे एकदम सुकान वगैरे रेडी असा. तर आता आई सारवता. आम्ही सकाळीच जाऊन ना हे बघा गायचं शेण घेऊन इलो आणि आई आता या पूर्ण खळाचं सारवून घेतली. सारवून झाल्यावर मी तुमका दाखवते. खूप छान वाटतं एकदम सारवल्यावर, ग्रीन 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 वाटतला सगळा. आज सकाळी सकाळीच आईन मस्त चुलीत गिलावो काढलाय ना. आमच्याकडे चुली असाच, पण कोणतोही सणवार इलो ना तर आमच्याकडे असं गिलावो काढलो जाता. अगोदर ना अशी जमीन होती तेव्हा सारवला जायचा, पण ह्या चुलीत गिलावो काढलोच जाता. 4 दिवसापूर्वी आम्ही खळा केला होता, आई मस्त सारवून वगैरे सुकला होता. आणि काल आमच्याकडे रात्री इतको धोधो पाऊस लागलो की सगळा खळा आमचा उकणान गेला. तर ह्यो ब्लॉग ना मी आता हे संपवते. तुमका कसं वाटलो पारंपरिक पद्धतीने आम्ही अंगण केलेला आणि खळा केला होता, तर मग कमेंट करून सांगा. बाय.